एकीकडे स्वच्छतेच्या नावाखाली आणि स्वच्छता भारत मिशन अंतर्गत लाखो रुपये प्रशासनातर्फे खर्च होतात, तर दुसरीकडे स्वच्छता ही सेवा या मूलमंत्राला केराची टोपली दाखवून आरोग्याशी खेळ खेळला जातोय. NTV news Marathi ही नेहमीच स्वच्छतेच्या बाबतीत वेळोवेळी जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असते. आता पाहूया उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा बसस्थानकात स्वच्छतेबाबत काय आणि कशी अंमलबजावणी केली जाते आहे. उमरग्यातून आमचे NTV news मराठीचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांचा हा स्वच्छतेबाबतचा सोशल रिपोर्ट.
महाराष्ट्र राज्य ST कामगार संघटनेच्या वतीनं उमरगा आगार प्रमुख आणि विभाग नियंत्रक यांना वेळोवेळी गेल्या अनेक महिन्यांपासून लेखी तसेच तोंडी निवेदन देऊनही परिस्थिती अद्याप जैसे तेच आहे, असं महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे सचिव संजय कुंभार मंकुरे यांनी NTV news मराठीशी बोलताना सांगितलं. तर या निवेदनावर अध्यक्ष SS कोतवाल आणि सचिव संजय कुंभार यांच्या स्वाक्षऱ्या आहे. स्वच्छतेच्या बाबतीत विशेष करून पिण्याच्या पाण्याची टाकी नियमानुसार वेळेत धुतली जावी आणि ज्या व्यक्तीसमोर धुतली गेली आणि ज्या तारखेला टाकी धुतली गेली ती तारीख आणि त्या प्रत्यक्षदर्शी व्यक्तीचं नाव तेथे नमूद करून स्वच्छतेबाबत करण्यात येणाऱ्या अंमलबजावणीचं रजिस्टर मेंटेन करण्यात यावं, अशा अनेक मागण्या यात आढळून आल्या. तर या सर्वस्वी बाबींवर जबाबदारी स्थानक प्रमुख हनुमंत चपटे असतील, तर मग यावर दुर्लक्ष का केलं जातंय? का कर्मचारी आणि प्रवाशांच्या आरोग्याशी खेळ खेळला जातोय? उमरगा बस स्थानक स्वच्छ ठेवण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट देण्यापूर्वी महिन्याकाठी 40 ते 50 हजार रुपये खर्च होत होता. आता तेच काम करण्यासाठी महिन्याला 2.5 ते 3 लाख रुपये लाटले जात आहेत. तेच बस स्टँड, तोच परिसर, त्याच गाड्या. वाढलाय तो केवळ स्वच्छतेच्या नावावर येणारा होणारा खर्च, तोही तब्बल 6 पट. तसेच आजतागायत जवळपास 1000 स्क्वेअर फूटचं बांधकाम पूर्ण अवस्थेतील ST canteen हा विना भाड्यापोटी धुळखात पडलाय आणि त्याऐवजी स्थानकातील बसेस आणि प्रवाशांच्या वापरायची जागा ही भाडेतत्वावर वापरण्यास दिल्यानं महामंडळाचं उत्पन्न कसं वाढणार? ST महामंडळ तोट्यात येण्याचं हे कारण असू शकत नाही का? याला जबाबदार कोण? अशी चर्चा उमरगातील उद्योजक आणि शिक्षित वर्गामध्ये होतीये.
स्वच्छ भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी देशाला एक मूलमंत्र दिलेला आहे, स्वच्छता हीच सेवा. आणि हा मूलमंत्र पूर्ण देशाने नव्हे तर पूर्ण जगाने हा अंगीकारलेला आहे. पण उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत काय एवढं निष्काळजीपणा दिसून येत आहे हे आपण पाहणार आहोत. आता सध्याला आपण उमरगा शहरातील बसस्थानकामध्ये आलेलो आहोत. या बसस्थानकामध्ये अस्वच्छतेच्या संदर्भात काही गंभीर असे प्रश्न निर्माण झालेले निदर्शनास आलेले आहेत, तर आपण प्रत्यक्ष काही मुलाखती घेणार आहोत. सर्वप्रथम तर आगार प्रमुख कसबे साहेब आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
हां, नमस्कार.
मला सांगा सर, हा स्वच्छता जो टेंडर इकडे आलेला आहे कोणाकडे आहे?
सर जरा हं, हां. हा ब्रिक्स कंपनीकडे आहे. हां, बिंग.
ब्रिक्स कंपनी. सर, आता साध्या सोप्या गोष्टीमध्ये सांगतो तुम्हाला, ST आपलं बसस्थानक जे आहे ते दिवसातून किती वेळा फिनाईलचा वापर करून, सुगंधित द्रव्यांचा वापर करून धुतलं जातं?
हां. हो.
नियम काय आहे आणि प्रत्यक्षात काय केलं जातं
हो, नियमाप्रमाणेच ते दिवसातून 2 वेळेस ते साफसफाई वगैरे केली जाते.
नियमाप्रमाणे? मग नियमाप्रमाणे असून पण इतकं घाण दिसतं का?
हां, ह्याच्या हां. नाही, नाही.
आता मी कॅमेरामध्ये कैद केलेलं सर, ते काही नाही.
हां, हां, हां.
आणि जर तुम्ही म्हणताप्रमाणे जर नियमात करतात म्हणताय तर त्याचा रजिस्टर तुम्ही मेंटेन केलेलाच असाल, रजिस्टर मागून घ्या
हं. आहे, आहे. रजिस्टर हो. रजिस्टर आहे त्याच्यात आपल्याला ह्याच्याप्रमाणे केलं.
तुम्हाला. सर, तुम्ही कर्मचारी वर्गात येतो, पाणी कुठलं पिता तुम्ही? चर्चा पण ST Umarga बसस्थानक इन्चार्ज यांच्याकडे आहे, लिंबाजी चपटे साहेब आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम मला हे सांगा, उमरगा बसस्थानकामध्ये जे प्रवाशांना पाणी पाजलं जातं जनावरातून, ते टाकी किती दिवसाला, महिन्यातून किंवा वर्षातून किती वेळा धुतली जाते?
हं, हं, हं. 15 दिवसाला, महिन्याला धुतली जाते ते टाकी.
महिन्याला का 15 दिवसाला?
15 दिवसाला.
15 दिवसाला एकदा.
हां, हां.
आपल्या टेंडर कोणती कंपनीला दिलेलं आहे स्वच्छतेचं?
Bricks company, Bricks India Limited.
काय नियमावली काय, किती दिवसाला धुतलं जायला पाहिजे?
15 दिवसालाच धुतली पाहिजे.
15 दिवसाला.
हो.
हे धुतलेलं तुम्ही रजिस्टर मेंटेन केलेलंच असेल?
हां, दैनंदिन त्यांच्यावर सह्या असतात आमच्या.
बरं
त्यांनी काय काय स्वच्छता केली त्याच्यावर सह्या वगैरे असतात.
बरं. आणि ST stand आवार जे आहे, विशेष करून बसस्थानक, हे किती दिवसाला फिनाईलचा वापर करून स्वच्छ केलं जातं?
हां, हां. दोन वेळेस त्याचा झाडू पोछा केलेला असतो संध्याकाळच्या टायमिंगमध्ये. ते पुसून त्याने फिनाईल टाकून ते धुवून घेतलेलं असतं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की 100% स्वच्छता अभियान इथं चांगली राबवलं जातं, तरी पण इतकं घाणीचं साम्राज्य दिसतं.
हां, चांगलं राबवलं. नाही, त्यांचं जे आहे ना एरिया स्क्वेअर फूटला आखून दिलेला एरिया आहे तो. त्याच्या पद्धतीने हां, जेवढा एरिया आखून आखून दिलेला एरिया आहे त्यांचा, त्या पद्धतीने त्यांची स्वच्छता करून
म्हणजे पूर्ण ST stand त्यांच्याकडे नाही, अर्धा स्टँड आहे. हां, आखून दिलेला एरिया म्हणजे थोडं आमच्या प्रेक्षकांना समजून सांगा नेमकं काय प्रकार.
म्हणजे त्यांच्या स्क्वेअर फुटावर जागा दिलेली आहे त्यांची.
मोजून.
त्यांचे ते पूर्ण त्यांच्याकडे स्वच्छतेचं आहे ते.
सर, आता मी ST कर्मचाऱ्यांचं जे स्टाफ रूम आहे ते स्टाफ रूम पाहिलं, तिथं तुम्ही आता गेलात का नाही की माहिती नाही, पण मी आता तिथूनच आलो.
हं, हं. बरं.
मला ते पाहिल्यानंतर असं वाटतं की महिनाभरापासून तिथं फिनाईलचा वापर करून स्वच्छ केलेलाच नाही.
कालच केलेला
कालच केलेलं आहे.
परवालाच केला की हां,
नाही नाही,
आता मी तुमच्या सोबतच शूटिंग केलं.
31, 30ला, 29ला.
चला आणखीन एकदा तुम्हाला दाखवतो रूम.
ठीक आहे. नसेल तर त्याच्यावर दंडात्मक जर घाण असेल
नाही नाही,
हां,
तर तिथं दंडात्मक कारवाई करतो त्याच्या.
कारवाई आहे असते आमची.
घाण तर नुसतं नुसतं स्टाफ रूमच नाही सर, पूर्ण बस स्थानकामध्ये दिसून येत आहे.
बरं ठीक आहे ते बरं बरं जिथं घाण दिसेल त्याच्यावर हां
मग हे इथंपर्यंत येऊन तुम्हाला सांगण्याची गरज का?
नाही, त्याच्यावर त्यांच्या स्वच्छतेच्या बाबतीत ज्यांनी हे केलेत ना त्यांना दंड पण आपण आकारलेला आहे त्याच्यामध्ये. गेल्या महिन्यात जवळपास 1700 रुपये त्याला दंड वसूल केलेला आहे आपण त्याच्यामध्ये.
बर,
हा, स्वच्छतेच्या म्हणजे त्याने ते निष्काळजीपणा केलेला आहे.
आता तुम्ही पाणी कुठलं पिता सर?
आम्ही हे जे टाकी आहे बोर, हे इथलं पितो आणि
बर बर, मिनरल वॉटर आहे का कसं आहे?
हे बोरचं पाणी आहे.
बोरचं पाणी बॅरलमध्ये भरून पिलं. ते बॅरल जे काही टाकी आहे ते किती दिवसाला धुतली जाते? मला सांगायचं काय सर, दिवस रात्र तुम्ही जे कर्मचारी वर्ग राब राबता आणि इथं प्लीज खोटं बोलू नका, जे सत्य आहे ते मांडा, कारण कर्मचारी वर्ग तुमच्या बाजूने मी बोलतोय इथं.
ते 15 दिवसाला महिन्याला. बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. खोटं खोटं बोलत नाही हो साहेब.
तुमच्या कर्मचारी वर्गांचा आयुष्य आरोग्याचा पण विषय येतो आणि प्रवाशांचा पण आरोग्याचा विषय.
हा, सगळ्याचाच सगळ्याचा.
तर म्हणून तुम्हाला काय अडचणी येतं? पाणी स्वच्छ मिळतं का किंवा काय तुम्हाला काय बोलता येईल?
पाणी स्वच्छ म्हणजे आम्ही बोरचं पाणी पितो. आम्हाला ती की स्वच्छ पाणी मिळावं, फिल्टर पाणी मिळावं, आमची एवढी इच्छा आहे.
बोरचं पाणी पितं
आणि पुन्हा आमच्या आमच्या स्टाफ रूमच्या बाजूला मुतारी आहे
ना, तुमचा तो हक्कच आहे.
त्यांना बोला.
तिथं, ती मध्ये आतमध्ये गेले की सगळा पूर्ण वास येतो.
काय पाहिजे?
संध्याकाळी झोपू शकत नाही.
संध्याकाळी झोपून मच्छर आहे तेवढे मोठे, त्याच्यामुळं मच्छर आहेत.
म्हणजे डासांचा प्रादुर्भाव तेवढाच आहे,
हां,
डास उंदरं
पाण्यामध्ये अस्वच्छता
तेच.
सगळंच आहे.
आहे.
हां, स्वच्छ.
या सर तुम्ही
उंदरं सुद्धा येते, डास सुद्धा काय उंदरं सगळे.
समजा म्हणजे कपडे.
झोपाय सुद्धा अवघड आहे.
उंदरांची संख्या जास्त आहे.
उंदराची संख्या बी जास्त आहे.
बर,
झोपणं अवघड आहे रात्रीच्या आमच्या कर्मचाऱ्याला.
बघा, दिवस रात्र हे STचे कर्मचारी नागरिकांच्या अहोरात्र सेवेमध्ये असतात आणि यांना साधी विश्रांती काही क्षण घेण्यासाठी आलं.
आणि औरंगाबादला सर गरम पाणी मिळते, इथं गरम पाणी सुद्धा सोय व्हायला पाहिजे सर. औरंगाबादला गरम पाणी आम्ही आंघोळ करतो औरंगाबादला गेल्यावर.
बरं, आंघोळीसाठी गरम पाणी तिथं आहे पण आपल्याकडे नाही.
हां, आपल्याकडे नाही.
आणि पिण्यासाठी पाणी तेच तुम्ही म्हणल्याप्रमाणे.
इथं काय पाणी?
मला फक्त एवढं सांगायचं आहे की तुमचा तो हक्क आहे, दिवस रात्र तुम्ही नागरिकांच्या सेवेमध्ये अहोरात्र झटता, तर तुम्हाला निदान काही क्षण विश्रांती करत असताना घाणीच्या रूममध्ये विश्रांती करू नये. उस्मानाबाद जिल्हा मान्य करू की मागासलेल्या जिल्ह्यामध्ये अव्वल क्रमांक पटकवत आहे, पण यांची काय चूक आहे? ST महामंडळ कर्मचारी दिवस रात्र जे झटत आहेत त्यांना त्यांच्या हक्काचं पियायचं शुद्ध पाणी सुद्धा मिळू नये का? आणि विशेष करून इथं जे नागरिक प्रवासी आहेत, प्रवाशांच्या आरोग्याशी का खेळला खेळला जातो या ठिकाणी?
हां बोला की.
पाहूयात एका क्षणामध्ये.
विपुल रेसिडेन्सी, उमरगा शहरातील एकमेव लक्झरी लॉजिंग म्हणजेच विपुल रेसिडेन्सी. सर्व AC room सोबत अत्याधुनिक सुविधेच्या व्यवस्थेनं नटलेला तत्पर सेवा, तसेच लिफ्ट आणि जनरेटरची सोय देखील उपलब्ध. सर्वात महत्त्वाचे, स्वच्छतेला प्राधान्य देणारे लॉज. होय, लॉज कमी आणि आपल्याच घरात राहिल्याचा खरा आनंद.
तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. Vipul residency, Vipul vertex, Haralkar complex, Arogyanagar, Umarga, जिल्हा उस्मानाबाद. संपर्क विवेक बाप्पा हराळकर, फोन नंबर 02475 250050. राजस्थानी खाद्य खुराक, royal taste of India, Osmanabad जिल्ह्यातील एकमेव उत्कृष्ट चविष्ट फरसाण, शेव, गाठिया, मुगडाळ आणि खारी बुंदीचे निर्माता राजस्थानी खाद्य खुराक. Proprietor Anita Basavaraj Badge, MIDC Chaurasta, Umarga, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. संपर्क 9130301234.
ती स्टँड स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी टेंडर ज्या एका कंपनीला दिलेलं आहे त्या कंपनीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आपलं नाव का सर?
मुळे राम अंबादास.
मला सांगा, ही ब्रिक्स कंपनी एका महिन्याला किती फंड म्हणजे रुपये खर्च होतो शासनाचे हे स्वच्छ ठेवण्यासाठी महिन्याला किती?
बिलं आमच्याकडे नाही येते ते डायरेक्ट.
तरी अंदाजे माहीत असेल, 1 लाख, 5 लाख, 10 लाख अंदाजे नाही.
नाही नाही, अंदाजे सांगू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला काय माहिती नाही.
बिलं हे डायरेक्ट नाही नाही, DC ऑफिसकडूनच बिलं येतात आणि तिकडंच बिलं जातात.
तुम्हाला किती आहे महिन्याला पेमेंट?
आमच्याकडं आम्हाला 11,000.
11,000 पेमेंट आहे. काय काम आहे तुमचं?
आमचं सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत शिफ्ट असते.
बरं,
दोन शिफ्टमध्ये काम करतो आम्ही, सकाळी 6 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. बाहेर बसस्थानक स्वच्छ करण्यासाठी 4 कामगार असतात.
इथं किती बसेस धुतले जातात तुमच्या कंपनीमार्फत?
सकाळी दररोज 30, 35, 40 असं.
दररोज 30 बसेस धुतले जातात.
हो.
बरं, आता बस धुताना फिनाईल म्हणा किंवा सुगंधी द्रव्य,
हो, केमिकल वापरतो आपण, ब्रश वापरतो आपण, सगळ्या गोष्टी आपण वापरतो. शिवशाहीसाठी व्हॅक्यूम क्लिनर वापरतो.
तरी पण फिनाईलचा वापर करून पण अस्वच्छ दिसतात. त्याचं कारण काय ते आपण आता पुढल्या सत्रामध्ये पाहू. आणि पिण्यायोग्य आहे का स्टँड म्हटलं?
नाही साहेब, आत्ता पाणी पिऊन बघितलं, एकदम वास यायला लागले पाण्याचा. इथे शेवाळ लागलेलं आहे, धुवायला कोण तयार नाही. आता किती दिवसापासून टाकी धुवलेलं नाही, काय नाही, कुणाला माहिती नाही, देव जाणो कुणाला माहिती.
तुमचं कुठं चालू आहे प्रवास आता?
आता मी इथून लातूर चाललोय. माझा डेलीचा अपडाऊन असतं, सोलापूर लातूर येणं जाणं असतं. मी प्रॉपर इथलाच आहे. हे माझे मित्र आहेत, कॉलेजला असतात, कधी यांच्यासोबत कधी मी दुसऱ्या कामासाठी जात असतो. सहज पाणी प्यायला आलो, बघितलं तर सगळं घाण आहे.
काय सांगाल ह्या प्रवृत्तीबद्दल पाण्याच्या?
का सर याला कोण बघायला तयार नाही, करायला तयार नाही. आता किती दिवस झाले त्या टाकीतलं पाणी धुतलेलं का नाही काय नाही.
एक नागरिक म्हणून तुमचे विचार काय म्हणत आहेत?
नागरिक म्हणून हे बदलायला पाहिजे सर. हे घाणेचं साम्राज्य बदलायला पाहिजे. स्वच्छ भारत अभियानामार्फत मोदी सरकारकडून हे मोठमोठ्या आश्वासने दिले जातात, तिची अंमलबजावणी इथं झालेली पाहिजे, पण इथल्या अंमलबजावणी दिसत नाही कुठल्या गोष्टी.
साहेब, सगळ्यात महत्त्वाचं की प्रवासी हा सगळ्यात महत्त्वाचं ह्यांच्यासाठी ही सुविधा केली जाते. पण लातूर, सोलापूर अशा ठिकाणी गेल्यानंतर तिथे सुविधा चांगली दिसते साहेब, पण इथं आल्यानंतर ना इथं काहीच सुविधा नाही. इथं प्रवाशांच्या पूर्ण आरोग्यासोबत खेळल्यासारखं दिसत आहे. कुठल्याच प्रकारच्या कुठल्याच गोष्टीचा कुठल्याच चांगल्या गोष्टीची अंमलबजावणी इथं दिसत नाही.
परिसराबद्दल, स्वच्छतेबद्दल काय सांगाल?
एक विषय सांगायचा गेला सर तर उमरगा तालुका हे मध्यवर्ती ठिकाण आहे. इकडं हैदराबाद जाते वेळेस असेल, इकडं पुणा जाते वेळेस असेल आणि उमरगा तालुक्यातील असंख्य गावातील प्रवासी जे असतील ते उमरग्याला सतत आपल्या कामानिमित्त ये जा करत असतात. उमरगा या बसस्टँडमध्ये आल्यानंतर जवळपास पाहायला गेलं तर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची जी अवस्था आहे ते अतिशय खराब आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहिल्यानंतर दिसून येईल की हा जो पाण्याचा साठा आहे तो अशाच पद्धतीने या ठिकाणी साचलेला असतो आणि यामध्ये शेवाळ असेल, अतिशय घाणीचं साम्राज्य या पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी उपस्थित जे काही प्रवासी असतील त्यांना पाणी पिण्यासाठी बाहेरच्या हॉटेलमध्ये जावं लागतं आणि हे जे पाणी पिण्याच्या पाण्याची या ठिकाणची अवस्था बघून मी खात्रीशीररित्या सांगू शकतो की या ठिकाणचं पाणी कोणी प्रवासी कोणी देखील या ठिकाणी चेतन गायकवाड, भारिप बहुजन महासंघ तालुका सचिव या ठिकाणी असं सांगतो, या ST आगार प्रमुख असतील तसेच कर्मचारी असतील तर असाच प्रवाशांच्या जीवाशी जर खेळ या पाण्याच्या पिण्याच्या पाण्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या दुर्गंधीमुळं वेगवेगळे आजार उद्भवत असतात आणि प्रवाशांच्या जीवांशी असा हा खेळ चालू राहिला तर भारिप बहुजन महासंघातर्फे आंदोलन छेडण्यात येईल असं मी या ठिकाणी.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.